ऑपरेशन सिंदूर का तो स्वागत पूरे देशवासियों ने किया है हमारे बहनों का सिंदूर मिटाने का काम जिन्होंने किया है उनको तो सबक सिखाने का काम हमारे जवानों ने किया, किया निषेध करावा तेवड़ा थोड़ा है मैं अपने लवड़ा साम तो जे आज विचारता है महायुति का भगवा झंडा ये मुंबई महापालिका पर लहराएगा हॅलो त्यास मी आणि देवेंद्र फडणवीसजी यांनी मिळून मुंबईमध्ये महायुतीच्या माध्यमातून जे काही रस्ते कॉन्क्रीटचं काम असेल एस टी पीचं काम असेल त्याचबरोबर सुशोभीकरणाची कामं असतील बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काम असेल आरोग्य सुविधा असतील कोस्टल रोड असेल त्याचबरोबर मेट्रोची कामं असतील अनेक मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये अटल सेतू असेल टोल मुंबईतले सगळे एंट्री पॉईंटचे टोल माफ करणं असेल हे सगळं जे केलं तेव्हा निवडणुका नव्हत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही निर्णय घेतला नाही आणि त्यामुळे आज आपण पाहतो आहे की मुंबई बदलती आहे मुंबईचा विकास होतो आहे मुंबईमध्ये आज आपण लोकांना अपेक्षित असलेलं मुंबई हे मुंबई हे आर्थिक राजधानी आपल्या देशाची आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात आणि त्याप्रमाणे मुंबई लोकांना अपेक्षित असलेली मुंबई आपल्याला या ठिकाणी लोकांना हवी आहे आज म्हणून मोठी मोठी उद्यानं असतील आज महालक्ष्मी रेस्कोर्समध्ये सव्वाशे एकर जमीन आपण सेंट्रल पार्कसाठी घेतली आणि त्याचबरोबर हे जे काही कोस्टल रोडच्या बाजूचं जवळपास दोनशे एकरचं उद्यान हे आपण दोन्ही मिळून जोडतो आहे म्हणजे मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल एकर जमीन आपण सेंट्रल पार्कसाठी घेतली आणि त्याचबरोबर हे जे काही कोस्टल रोडच्या बाजूचं जवळपास दोनशे एकरचं उद्यान हे आपण दोन्ही मिळून जोडतो आहे म्हणजे मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल पार्क अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा मोठा ऑक्सिजन पार्क या लोकांसाठी तयार होतो आहे लहान मुलांसाठी मोठ मोठ्यांसाठी वृद्धांसाठी सगळ्यांना त्याचा आनंद घेता येईल हे अशा प्रकारची मोठी कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत आणि ही कामं जी आहेत ही कामं जी लोकांपर्यंत पॉझिटिवली पोचवली पाहिजे आणि म्हणून आपले जे, जे नगरसेवक आहेत त्यांच्याबरोबर आज चर्चा झाली त्यांच्याही काही अडचणी आहेत त्यांच्या ज्या काही वि विकासाची कामं जी आहेत वॉर्डमधली जी काही समस्या ज्या आहेत अडचणी आहेत त्या समजावून घेण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे आणि सगळ्यांना एकच मी सांगितलं की आपण शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांचा आपल्याला जो काही मूलभूत मंत्र बाळासाहेबांनी दिलेला आहे त्याचं आचरण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहे प्रमुखांचे विचार पुढं नेण्याचं काम करतो आहे आनंदगी साहेबांची शिकवण जी आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो आणि म्हणून आज सर्व नगरसेवकांनी त्यांच्या त्यांच्या भागातल्या ज्या काही कामं असतील ती या ठिकाणी सांगितली त्याचाही आढावा घेतला आणि त्याचबरोबर मोठ्या आपण जे काही नवीन गृहनिर्माण धोरण जे आहे ते आपण केलं आहे आज मुंबईतला माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे आणि म्हणून नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं परवडणारी भाड्याची घरं त्याचबरोबर जे आमच्या भगिनी ज्या आहेत त्या नोकरदार भगिनी आहेत त्यांच्यासाठी घरं गिरणी कामगारांसाठी घरं आणि त्याचबरोबर स्टुडंट जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी घरं आणि त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी देखील या ठिकाणी घरं अशा प्रकारचं सर्व समावेशक आणि मग ज्या इमारतींचा पुनर्विकास थांबलेला आहे मग ते एस आर एचा असेल म्हाडाचा असेल सेजच्या बिल्डिंग असतील नॉन सेजच्या बिल्डिंग असतील जे डेव्हलपरने रखडवलेले प्रकल्प असतील याला चालना देण्यासाठी आम्ही फक्त एस आर ए आणि माडा नाही त्यामध्ये एम एम आर डी ए शिडको एम आय डी सी एम एस आर डी सी मु बी एम सी मुंबई मुंबी महापालिका महाप्रीत या सर्व सरकारी जे काही प्राधिकरणं आहेत त्यांना देखील त्यामध्ये दे घेतलेलं आहे आणि म्हणून पुढच्या पाच वर्षामध्ये पस्तीस लाख घरं बांधण्याचं एक टार्गेट आहे जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं सर्वांसाठी घरं हे जे काही त्यांची संकल्पना आहे त्याला एक चालना देण्याचं काम इथं मुंबईमध्ये दे देखील होईल या महाराष्ट्रामध्ये मा होईल आणि जे काही रखडलेले प्रकल्प एस आर ए म्हाडा फक्त मुंबई या मेमआर पुरता नाही पूर्ण धोरण जे आहे राज्यासाठी आपण केलेलं आहे आणि रखडलेला रखड जो काही पुनर्वसनाचा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे त्याला देखील चालना देण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि म्हणून जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम या ठिकाणी महायुती करणार आहे आणि म्हणून या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या नगरसेवकांच्या बरोबर या ठिकाणी आढावा बैठकीमध्ये शेअर केल्या आणि मला विश्वास आहे की एवढं काम महायुतीने केलं आहे की जे अनेक वर्षामध्ये करायला पाहिजे होतं आज एस टी पी आज एस टी पी जे आहेत मुंबईसारख्या शहरात मुंबईसारख्या मोठ्या बजेटच्या महापालिकेने एस टी पीचा निर्णय घेतला नव्हता पण आपल्या सरकारने घेतला आज समुद्रात जाणारं अशुद्ध पाणी काळं पाणी या एस टी पीमुळे शुद्ध पाणी या ठिकाणी जाणार त्याच्यामुळे प्रदूषण कमी होणार या सगळ्या गोष्टी ज्या आहेत प्रदूषण कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ते अर्बन फॉरेस्ट आपण करतो आहे आज बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलेल्या वारड्या वार्डामध्ये या ठिकाणी कोस्टल अटल तर आपण पाहताच आहे त्याचा फायदा काय मे मेट्रोचे प्रकल्प रखडलेले ते आपण मार्गी लावतो आहे टप्प्याटप्प्याने आपण पुढं जातो आहे मुंबईतली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी या ठिकाणी जे पश्चिम द्रुतगती मार्ग आहे त्याला देखील आपण वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आपण आता आ, जो बांद्रा सीलिंग आहे तो वर्सोवापर्यंत घेऊन जातो आहे वर्सोवा टू भाईंदर भाईंदर टू विरार हे देखील आपण करतो आहे इकडे जो इस्टर्न एक्सप्रेस आहे वेस्टर्न एक्सप्रेसची वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे इस्टर्न एक्सप्रेसची वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे यासाठी देखील आपण छेडानगरपासून ते डायरेक्ट ठाण्यापासून पुढं फाउंटनपर्यंत आपण एलिवेटेड रस्ता नेतो आहे आपण कोस्टल रोड करतो आहे बायपास आपण करतो आहे त्यामुळे मुंबईतली वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे यासाठी को रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण तर आपण करतोच आहे परंतु त्याबरोबर रिंग रोड देखील आपण करतोय आपण जो एक टनेल आहे म ठाण्याचा ठाणे बोरिवली आणि त्याचबरोबर इथे एक करतो गोरेगाव मुलुंड गोरेगाव गोरेगा। या टनेलच्या माध्यमातून देखील मुंबई जोडण्याचं काम या ठिकाणी करतो आहे त्याचबरोबर सगळ्यात मोठा महत्त्वाचा काम आपण पाचही एंट्री पॉईंट जे टोलचे ते देखील रद्द केले ते देखील बंद केले यामुळे देखील मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे आणि अनेक कामं आहेत ती सगळी मी इथे बोलू इच्छित नाही पण या सर्व महायुतीच्या कामांमुळे मुंबई महापालिकेत मुंबईकर महायुतीला जसं विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट दिलं तसंच या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एक मोठं यश आणि लँडस्लाईड मँड्डेट या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील मिळेल आणि महायुतीचाच भगवा मुंबई महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास देखील या ठिकाणी सर्वांनी व्यक्त केलेला आहे सर दुसरीकडे निवडणुका म्हटलं की युद्ध आणि आघाड्यांची चर्चा जोरदार होते यावेळी देखील निवडणुकीत महायुतीचाच भगवा हा पुन्हा एकदा महानगरपालिकेवरती फडकेल काय नेमकं जागा वाटपासंदर्भात काही चर्चा वगैरे झाली आहे का अरे बाबा अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत सगळं योग्य वेळी सगळं होईल महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय महायुती म्हणून मुंबई महापालिकेवर भगवा फडकेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर महायुती महाआघाडी जे जे काय आहे ते सगळं पुढे येईल घरांचा प्रश्न खूप आहे धोकादायक प्रश्न खूप आहे कसं तो तर सगळा तो प्रामुख्याने आम्ही हाती घेतला आहे लोकांना हक्काचं घर पाहिजे लोकांना आता विकास जो आहे रस्ते वाटर गटर मीटर हे तर सगळं आपण करतोच आहे आपण प्रकल्प करतो आहे पण हक्काचं घर ज्या मिळालं पाहिजे त्यांच्या स्वप्नातलं घर मिळालं पाहिजे म्हणून पस्तीस लाख घरं जी आहेत आमचं टार्गेट आहे बाळासाहेबांचं स्वप्न होतं चाळीस लाख घरांना म लोकांना मोफत घरं देण्याचं ते या ठिकाणी मला विश्वास आहे कि आप ला या सर्व प्राधिकरण ने एकत्रन ये सग टारगेट हमें पूर्ण करूँ और घर स्वप्न लोकान पूर्ण करता है मुंबई महापालिका के सभी नगर सेवक जो है आजी माजी नगर सेवक इनकी आज बैठक हुई है इस बैठक में उनके वार्ड में जो कुछ समस्या है उनके विकास के काम हैं इसको आज सुनने का भी प्रयास किया है और उसमें उनको विकास के लिए जो आवश्यक योगदान है आवश्यक सहकार्य है वो भी देने का काम बात हुई है उस पर चर्चा हुई है और मुझे पूरा विश्वास है कि जैसे हमारी महायुति की सरकार तीन साल पहले आ गई मैं मुख्यमंत्री जब था मैं और देवेंद्र फडणवीस जी हम दोनों ने मिलकर जो शुरुआत में जो निर्णय लिए उसके बाद हमारे साथ अजीत दादा भी आ गए लेकिन जब वो निर्णय लेने के बाद इतने बड़े निर्णय लिए हैं कि लोगों के घर का घर का मामला हो यहाँ पर कंक्रीट के रोड हो यहाँ पर एसटीपी का मामला हो यहाँ पर ब्यूटिफिकेशन का काम हो बाला साहेब ठाकरे आपला दवाखाना हो मेट्रो का, का काम हो जो प्रलंबित काम है वो सभी कामों को अंजाम देने का बड़े गार्डन हो अर्बन फॉरेस्ट हो पोल्यूशन कम करने का काम हो यहाँ पर ये सभी कामों को अंजाम देने का काम महायुति ने किया है और महायुति जो विधानसभा में जो ढाई साल में हमारे महायुति ने काम किया वो विधानसभा में लोगों ने हमारे को जो सहयोग किया जो लैंडस्लाइड मैंडेट दिया है वैसे ही यह महायुति ने किया हुआ काम पिछले कई सालों से जो नहीं हुआ वो महायुति ने किया है इसलिए इस मुंबई महापालिका वाली चुनाव में महायुति का भगवा झंडा ये मुंबई महापालिका पर लहराएगा ये विश्वास है और इसलिए सभी लोग हमारे आज हमारे पदाधिकारी हमारे नगर सेवक काम पर काम कर रहे हैं क्योंकि हम चुनाव नज़र चुनाव मद्देनजर रख कर चुनाव को देखकर कोई काम नहीं करते चुनाव हो या ना हो हमारा काम शिवसेना का शुरू रहता है और इसीलिए लोग हमारे साथ जुड़ रहे हैं हमारे साथ आ रहे हैं है, शिवसेना पार्टी ज्वाइन कर रहे हैं मालमंटी धरणाबाबत आज बैठक बोलवण्यात आली होती आपण स्वतः त्या पूर्व परिस्थितीत जाऊन काम केलेलं होतं याबाबत नेमका निर्णय आजही झालेला नाही आहे पुन्हा पंधरा दिवसानंतर एक बैठक बोलवण्यात आलेली आहे इथल्या गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे त्या त्या धरणासंदर्भात सरकार पूर्णपणे गावकऱ्यांच्या बरोबर आहे पूर्ण त्या भागातल्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी सरकार लोकांच्या पाठीशी खंबीरपणे आहे यासाठी जे जे काय करावं लागेल ते ते सगळं केलं जाईल मुख्यमंत्री आणि मी आणि आणखी आमचे जे काही मंत्री होते यांच्याबरोबर आज सोबत चर्चा झालेली आहे शिंदे साहेब विजय भेटेंटीवर एक विवादित बयान सामने आहे पंधरा हजार अभी देखो हे मुंबईमध्ये ना सर विषय महत्वाचा आहे काँग्रेसचे नेते हिशोब मागतायत पाकिस्तानवरती केलेल्या हल्ल्याबाबत काय सांगाल जे युद्ध आहे युद्धात हिशोब मागितला युद्� जातोय किती दारू गोळा टाकला आणि किती काय झाला जे वडेट्टीवारांनी तसं वक्तव्य केलेलं आहे की पंधरा हजाराच्या मिसाईलला पंधरा लाखाचं उत्तर दिलं जातं इत्या खरं म्हणजे आपल्या देशा, देशात देशाच्या जे सीमेवर लढले जे पाकिस्तानबरोबर लढले त्यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे याची याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे मी आपल्याला एवढंच सांगतो जे आज विचारत आहेत काँग्रेसचे अध्यक्ष असतील खर आणखी कोणी कोणी खरगेजी आहेत आणि कोणी आणखी विचारला असेल त्यांना मी एवढंच विचारतो सव्वीस अकराच्या बॉम्बस्फोटमध्ये केवढे लोक मेले त्यांचा हिशोब पाकिस्तानला विचारतात का ते बॉम्बस्फोटमध्ये किती लोक मारले गेले त्यांचा हिशोब पाकिस्तानला विचारतात का ते संसदेवर हल्ला झाला त्याचा हिशोब विचारतात का जे सैनिक आपले सीमेवर लढले त्यांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन गेले आतंकवादी त्यांचा हिशोब विचारत आहेत का खरं म्हणजे अशा प्रकारचा देशभक्तीवर राष्ट्रभक्तीवर आणि पाकिस्तानला जे चोख उत्तर दिलं पाकिस्तानला धडा शिकवला यासाठी या, या सैनिकांच्या जवानांच्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे लोकं जे विचारत आहेत हे दुर्दैवी आहे आ खर मजे राज खूब जागा है ये राजण करने जागा नहीं या देश जनता अशा प्रकार से वक्तव्य करना धड़ा शिकवलशिवा रहना नहीं शिंदे साहब हिंदी में जानना चाहेंगे जिस तरह से राहुल गांधी मल्लिकार्जुन खड़गे विजय भाई तिहार लगातार इस तरह के बयान सामने आ रहे हैं विवादित बयान है देखिए हमारे सेना के जवानों ने जो शौर्य दिखाया है और पाकिस्तान को जो जवाब या उसको सबक सिखाया है ये तारीफ काबिल है ईट का जवाब पत्थर से दिया है हमारे प्रधानमंत्री जी मोदी जी बोले अगर गोली आएगी तो उसका जवाब तो गोलों से दिया जाएगा ये देशभक्ति है ये हमारे सेना के जवानों के पीछे खड़े रहने की बात है और मैं तो कहूँगा कि पाकिस्तान को अब खुलेआम प्रधानमंत्री जी ने कहा है एक भी दहशतवादी हमला होगा तो इसको युद्ध समझा जाएगा अभी सिर्फ पीओके के के ऊपर चर्चा होगी और दहशतवाद खत्म होने पर चर्चा होगी ये इनके पीछे खड़ा रहना चाहिए सब लोगों ने देश तो खड़ा है अभी जो ऐसे बातें करते हैं बेतु की बातें करते हैं ये हमारे जवानों के शौर्य पर वीरता के ऊपर जो कई जवान हमारे शहीद हो गए हैं उनके ऊपर ऐसा सवाल पूछना ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है ये इसकी कड़ी निंदा मैं करता हूँ इसका निषेध मैं करता हूँ उन्होंने तो हमारे लोगों की जितने लोग पहलगाम में जिनकी जान गई जो बेकसूर लोग मारे गए उनका हिसाब पाकिस्तान से क्यों नहीं पूछ रहे छब्बीस ग्यारह का हमला हुआ मुंबई में सैकड़ों लोग मारे गए उनका हिसाब पाकिस्तान से क्यों नहीं पूछ रहे ये स्पॉट हुए उसमें कई लोग मारे गए क्यों उनका हिसाब नहीं पूछ रहे तो इनको मैं अभी कुछ बुरा नहीं कहूँगा क्योंकि मैं ऐसे समय पर ये सब लोगों को इतनी तो समझ होनी चाहिए कि ये मूर्खतापूर्ण बात है ये हमारे देश के जवानों पे, उनके उनके कर्तृत्व पर उनके शहादत पर लगाया हुआ सवाल है और इसलिए कोई भी जनता इनको माफ़ नहीं करेगी ये जितने देश के खिलाफ बात करेंगे जवानों के खिलाफ बात करेंगे मोदी जी ने तो जो आज पाकिस्तान को सबक सिखाया है कि हमारा ब्रह्मोस जो है ब्रह्मोस ने हमने प्रिसाइज अटैक किया है हमने सिविलियन पे अटैक नहीं किया है सिर्फ आतंकवादियों के अड्डे तहस नहस कर दिए है आतंकवादी के जनाजे में वहाँ की मिलिट्री जाती है वहाँ के राज्यकर्ता जाते हैं क्या है उनको सवाल नहीं पूछना चाहिए इन्होंने उनको क्यों सवाल नहीं पूछते जिन्होंने शहादत दी है जो बलिदान हुआ है उनसे सवाल पूछते हैं ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और ये देशवासी इनको इसका जवाब जरूर देंगे शिंदू साहब एक महत्वपूर्ण सवाल है गुस्से साहब तो यहाँ पर है उत्तराखंड सरकार ने एक महत्वपूर्ण फैसला लिया है कि ऑपरेशन सिंदूर विद्यार्थियों को पढ़ाया जाएगा मदरसों में बच्चों को पढ़ाया जाएगा क्या महाराष्ट्र सरकार इस प्रकार की किसी पाठ्यक्रम को लाने के बारे में सोच रही है या आगे चल ऐसा कुछ शामिल किया जा सकता है देखिए ऑपरेशन सिंदूर का तो स्वागत पूरे देशवासियों ने किया है हमारे बहनों का सिंदूर मिटाने का काम जिन्होंने किया है उनको तो सबक सिखाने का काम हमारे जवानों ने किया है इसलिए ये ऑपरेशन सिंदूर जो है ये कामयाब हुआ है ऑपरेशन सिंदूर के लिए प्रधानमंत्री हो हमारे सेना के जवान हो इनकी वाहवा पूरे देशवासियों ने की है तो ये ऑपरेशन सिंदूर जो है ये हमारे लिए एक आ, मिसाल है और निश्चित रूप से इसके बारे में मुख्यमंत्री जी और हम लोग मिलकर चर्चा करने के बाद निर्णय लेंगे